श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज दीप अमावस्या, ही संधी सोडूच नका. आईने मुलांसाठी नक्की हा प्रभावी उपाय करा. हा कणकेच्या दिव्यांचा प्रभावी उपाय सर्वांनी नक्की करा मुलांच्या प्रगतीसाठी. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला फायद्याची ठरेल अशी आशा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणारी माहिती ही खूप महत्त्वपूर्ण आहे. आज दीप अमावस्या आहे. सगळ्यात आधी सर्वांना आजच्या दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. आजपासून श्रावण मासारंभ आहे. दीप अमावस्या म्हणजे दीप अवस, दिव्यांची अवस. दिवा जो आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जातो, मार्ग दाखवतो आणि आपण जी सेवा करतो ती सेवा देवांपर्यंत पोहोचवण्याचे काम दिवा करत असतो. म्हणूनच दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण लहानपणापासून शुभम करोती कल्याणम म्हणतो, हो ना? दिवाबत्ती हाही शब्द अगदी आपल्या सगळ्यांच्या अंगवळणी आहे, बरोबर ना? आज दीप अमावस्या म्हणूनच आपल्या मुलांसाठी एक प्रभावी असा उपाय करायचा आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे हा प्रभावी उपाय वर्षातून एकचदा करता येतो, त्यामुळे आवर्जून हा उपाय करावा. ज्यांना मासिक धर्म असेल किंवा ज्यांना सूतक असेल ते मात्र हा उपाय करू शकत नाही. इच्छा असेल तर आपल्या घरामध्ये दुसरी स्त्री असेल तर तिच्याकडून हा उपाय तुम्ही करून घेऊ शकता. आता तुमच्या लक्षात आलं असेलच. असो, आता मुलांच्यावरून काय ओवाळायचे आहे हे आपल्याला जाणून घ्यायचे आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि नवीन आलेला हाईप करायला विसरू नका. दीप अमावस्या म्हणजे संपूर्ण घरातल्या दिव्यांची पूजा. जे काही असतील त्या दिव्यांची पूजा आपल्याला करावयाची आहे. आपल्या घरातल्या लहान मोठ्या सर्व दिव्यांची पूजा करायची आहे. आपल्या घरात आपल्याला आयुष्यात लख प्रकाश पडावा ही प्रार्थना आपण करत असतो. दिव्याच्या तेजाप्रमाणेच सकारात्मकतेने आपल्याला आयुष्य भरून निघावे अशी आपण प्रार्थना देवाजवळ करत असतो. त्यात दुग्ध शर्करा योग असा की आज गुरुपुष्पामृत देखील आहे. त्यामुळे आज माता लक्ष्मीची देखील सेवा आराधना आपल्याला करावयाची आहे. म्हणूनच आजच्या दिवसाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि हो, आज ते सर्व गुरुवारी आलेले आहे, याला अमृतयोग म्हणायलाही काही हरकत नाही. अशी ही स्वामींच्या गुरुवारची आपण विशेष अशी सेवा करत असतो, त्याही आपल्याला करायच्याच आहेत. तर आता मुलांसाठी नेमका कोणता उपाय आपल्याला करायचा आहे तर तो आता समजून घेऊ. तर बघा, मुलांसाठी कणकेचे दिवे तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. यासाठी तुम्हाला कणकेचे 5 किंवा 11 किंवा 21 दिवे बनवायचे आहेत. पण जर समजा तुम्ही वर्किंग वुमन असाल, नोकरीनिमित्ताने बाहेर पडणारे असाल, तर एक दिवा बनवला तरीही चालतो. वेळेअभावी आपण एक दिवा बनवला तरीही काही हरकत नाही. कणकेचे दिवे बनवत असताना गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे. तुम्हाला वाटले तर तुम्ही त्या पिठामध्ये चिमूटभर हळद देखील टाकू शकता आणि काळी तीळ देखील टाकू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही कणकेचा दिवा बनवू शकता किंवा हळद पिठाचा दिवा बनवून नंतर दिवा लावताना त्यात काळे तीळ टाकले तरी चालते. आता दिवे कसे बनवायचे हे तुमच्या नक्कीच लक्षात आलेले असेल. तर साधारणतः काय करायचे, संध्याकाळनंतर रात्री 12पर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तुम्हाला 2 मुलं असतील तर वेगळे दिवे घेण्याची गरज नाही. तेच दिवे तुम्ही दोनही मुलांवरून उतरवले तरीही चालते. आता दिवे उतरवताना आपल्या मुलांना बसायला आसन द्यावे, पूर्वेकडे तोंड करून बसावे. त्यानंतर कणकेचे दिवे बनवले आहेत त्यामुळे त्यात मोहरीचे किंवा तिळाचे तेल टाकायला काहीही हरकत नाही. आणि अशा पद्धतीने दिवे लावायचे. तुमच्याकडे पिवळी किंवा काळी मोहरी असली तर तेही तुम्ही त्याच्यात टाकू शकतात. आणि मग हे दिवे मुलांवरून आपण औक्षण करतो त्या पद्धतीने तशा प्रकारे 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली ते दिवे ठेवून द्यायचे आहेत. जर तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली ते ठेवायला जमले नाही तर कमीत कमी आपल्या गॅलरीमध्ये ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये ते तुम्ही टाकून देऊ शकता. अशा प्रकारे कणकीच्या दिव्यांचा उतारा करून घ्यावयाचा आहे, कारण कणकेचा उतारा आजच्याच दिवशी करता येतो. आज नाही जमलं तर तो पुढच्याच वर्षी करता येईल. शक्यतोवर आजच्या दिवशी हा उपाय करण्याचा सर्वांनी प्रयत्न करा. आवडली असेल माहिती तर नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.